आपला पहिला पगार केला श्री लक्ष्मी आईच्या चरणी अर्पण. आपल्या जीवनात ज्या सकारात्मक घटना घडत आहेत, पाटण निवासिनी महालक्ष्मी आईचा कृपाशीर्वाद आहे. या श्रद्धा भावनेने लक्ष्मी आई पुढे सर्व पाटण नगरवासी नतमस्तक होतात. पाटण निवासिनी महालक्ष्मी आई मंदिर जीर्णोद्धारासाठी मुंबई पोलीस दलात नुकतेच दाखल झालेले मोरेगल्ली पाटण येथील सूरज राजेंद्र मोरे यांनी आपला पहिला पगार लक्ष्मी आईच्या चरणी अर्पण केला. घरची परिस्थिती बेताची असताना आई वडिलांचे कष्ट पाहत जबाबदारीच्या जाणवीने आणि महालक्ष्मीच्या कृपाशीर्वादाने प्रतिकूल परिस्थितीत जिद्द व चिकाटीने शिक्षण घेऊन आपल्या परिवाराला अनुकूलतेकडे घेऊन जाणारा सुपुत्र ग्रामदैवत श्री लक्ष्मीआईच्या चरणी पहिला पगार अर्पण करतो. या औदार्य आणि कर्तृत्व भावनेचे कौतुक करावे तेवढे कमी आहे. पाटण नगर वाचनालयात वीस हजार रुपयांची रक्कम जीर्णोद्धार समितीला देऊन आपल्या कर्तृत्वातून मोरे कुटुंब उतराई झाले. त्यावेळी जीर्णोद्धार समितीचे सदस्य सूरज मोरे यांची आई, छोटी बहीण व ग्रामस्थ उपस्थित होते. सूरज मोरे यांनी केलेल्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने, पाटण.